आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. आगामी लोकसभा निवडणुकांसाठी भाजपाने दुसरी यादी जाहीर करत महाराष्ट्रातील वीस उमेदवारांच्या नावांची घोषणा केली. त्यामध्ये यंदा बीडमधून प्रीतम मुंडेंचं तिकीट कापण्यात आले असून पंकजा मुंडेंना लोकसभेच्या मैदानात उतरवले आहे. त्यामुळे आता महाविकास आघाडीकडून बीडमधील उमेदवार कोण असणार याची चर्चा निवडणुकांच्या राजकीय वर्तुळात होत आहे. त्या अनुषंगाने ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी राजकीय डाव टाकल्याचे दिसून येत आहे. कारण मराठा आरक्षणाचा मुद्दा तापला असताना मराठा आरक्षणासाठी लढा देणारे दिवंगत नेते विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटेंनी मेटेंना बीडच्या मैदानात उतरवण्याची चर्चा सुरू आहे. शिवसेनेनंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही फूट पडली असून अजित पवार यांचे खंदे समर्थक असल्याने धनंजय मुंडेंनी अजित पवारांसोबत जाणे पसंत केले आहे. धनंजय मुंडे यांनी अजित पवारांबरोबर गेल्यामुळे बीडमध्ये पंकजा मुंडेंच्या उमेदवारीला बळ मिळाले आहे. स्वतः पंकजा मुंडेंनी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर धनंजय मुंडे आमच्यासोबत असल्याने आता अधिक मतांनी विजयी होऊ असा विश्वास व्यक्त केला. ज्योती मेंढे ज्योती मेटे या शिवसंग्राम संघटनेच्या संस्थापक आणि मराठा आरक्षणासाठी अनेक वर्ष लढा देणारे नेते विनायक मेटे यांच्या पत्नी आहेत. विनायक मेटेंच्या अपघाती व अकाली निधनानंतर ज्योती मेटेंना विधान परिषदेवर घेण्यात यावे अशी मागणीही शिवसंग्राम संघटनेच्या कार्यकर्त्यांनी केली होती. ज्योती मेटेंनी शिवसंग्राम नेतृत्व करावे अशी इच्छाही कार्यकर्त्यांनी बोलून दाखवली होती. डॉक्टर ज्योती मेटे या नाशिक येथे धर्मादाय कार्यालयात सहाय्यक आयुक्त म्हणून कार्यरत आहेत. मेटे यांच्या निधनानंतर त्या सातत्याने कार्यकर्त्यांच्या संपर्कात असून त्यांना मार्गदर्शन करत आहेत. आता त्यांना बीड लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दरम्यान चौदा ऑगस्ट रोजी मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर पहाटे साडेपाचच्या सुमारास विनायक मेटे यांच्या कारला भीषण अपघात झाला. मुंबई पुणे एक्सप्रेसवर रसायनीजवळ भातन बोगद्याच्या साधारण एकशे पन्नास मीटर अगोदर विनायक मेटे यांच्या कारला एका ट्रकने जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात त्यांचा मृत्यू झाला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, बीड.